मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश आणि इथे शाखेचं उद्घाटन केलंय, काय सांगाल?
खरं तर आज 8 नंबर प्रभाग जो आहे हा प्रभाग हा अतिशय भारतीय जनता पार्टीला पोषक असा हा प्रभाग आहे. भारतीय जनता पार्टीचे वर्षानुवर्ष या भागामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनात्मक काम या भागामध्ये आहे. त्या मंडलाचे अध्यक्ष जे आहेत अमित धात्रसजी, हे या मंडलामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने कामाला सुरुवात केलेली आहे. त्यामुळे निवडणूक आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती
हां.
आदरणीय जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय नंदू परबजी असतील आणि या संपूर्ण जबाबदारी या महानगरपालिकेची ज्यांच्याकडे आहे असे नाना असेल, या सगळ्यांशी चर्चा करून प्रत्येक प्रभाग आणि या प्रभागामध्ये कोणीतरी निवडणुकीसाठी प्रमुख त्या प्रभागाचा असावा असं काल दोन्ही नेत्यांशी बोलल्यानंतर लक्षात आलं आणि म्हणून आज या 8 नंबर प्रभागाच्या निवडणुकीचा प्रमुख म्हणून विशेषतः अमित धात्रसजी यांची आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये आज मी घोषणा करतो आणि अमित धात्रस असेल, त्यांच्याबरोबर असणारे सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांनी बूथ लेवलवरती जाऊन त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचं कमळ हे घराघरापर्यंत पोहोचवून भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वामध्ये आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये एक चांगल्या पद्धतीने आपल्याला पार्लमेंट टू पंचायत आपल्याला पुढे जायचं आहे आणि त्यासाठी सर्वांनी मिळून एकत्रपणे कामाला सुरुवात करणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि आज या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी कार्यकर्त्यांना मी एवढीच विनंती करणार आहे की आपण सर्व कार्यकर्त्यांनी मिळून हा प्रभाग जो आहे तो प्रभाग विजयाच्या दिशेने घेऊन जाण्यासाठी आपल्याला प्रचंड मेहनत करावी लागणार आहे. आपण सर्व कार्यकर्ते मेहनत कराल याची खात्री आहे. पुन्हा एकदा सर्व कार्यकर्त्यांना आजच्या या कार्यालयाच्या उद्घाटनाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश होतोय, आजही पक्षप्रवेश आहे 3 ठिकाणी.
आज इथे आता इथे कार्यालयाचं उद्घाटन आहे. पक्षप्रवेश जो आहे तो कुठे आहे?
समोरच्या.
चव्हाण साहेब, आपण जर बघितलं नगरपंचायत नगर परिषद निवडणुका लागल्या आहेत, उमेदवार आपल्याकडनं कधी डिक्लेअर दिले जाणार आहेत का आणि त्यांचे फॉर्म भरणार?
सुनीलजी बूम.
अजूनपर्यंत आचारसंहिता लागलेली नाही.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.